हाय, मी मनीषा, MANISHA'S SWAADISHT RECIPESमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी ड्रायफ्रूट फ्रूटची स्मूदी बनवूया. आज मी हेल्दी नाश्ता बनवणार आहे माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी. काजू घेतले आहेत आणि आपला खजूर घेतले आहे, 4-5 खजूर आणि मनुका आहेत थोड्याशा, 25 काजू आहेत, आमच्या दोघांसाठी आहे. तर आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, थोडं थोडं करून घ्यायचं. एक ॲपल आहे, हे पण आपण याच्यात टाकूया. हे पाणी आहे ना भिजवलेलं, ते पण तेच टाकायचं, फेकून द्यायचं नाही. आता आपण पहिले थोडंसं वाटून घेऊया, बाकीचं नंतर मी वाटून घेते. आता आपण याची स्मूदी बनवून घेऊया. हे आपण रात्रभर भिजवलेले आहेत, हं, रात्रभर भिजवून ठेवायचे असतात. आता आपण एक बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण हे दोन बाउलमध्ये काढून घेते, एक मिस्टरांसाठी एक माझ्यासाठी. आता हे मी आज काजूचं केलं आहे, तुम्ही बदामाचं पण करू शकता. एक दिवस काजूचं करा, एक दिवस बदामाचं करा. आता आपण हे फ्रूट कापले आहेत, केळी आहेत, मँगो आहे आणि हे डाळिंबाचे दाणे आहेत. आता मी ह्याच्यामध्ये तुमच्याकडे जे अवेलेबल फ्रूट आहे ते तुम्ही टाकू शकतात. आता आपण ही केळी पण टाकून घेऊया.
आपण हे डाळिंबाचे पण दाणे त्याच्यात घालूया. आणि अक्रोड आहेत ड्रायफ्रूट, ते पण याच्यावरती आपण असं घालून घेऊया. फ्रूट अँड ड्रायफ्रूटची स्मूदी बनवला आहे. आम्ही ही आठवड्यातून दोनदा खातो आणि राहिलेल्या दिवसात आम्ही 4 टाईपचे फ्रूट खातो. माझ्या बाऊलमध्ये मी भिजवलेल्या सिया सीड आहे ते मी माझ्या बाऊलमध्ये टाकले आहेत. मिस्टरांना आवडत नाही, त्यांना मी टाकले नाही. माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचा पण दाबा आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया, बाय.